नोकरी आमच्या भावाच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. नोकरी आमच्या भावाच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. असं कसं देणार नाही? अरे चलने वाले तो बहुत है, काम करने वाले कम है. अरे हारे का सहारा, अरे हारे का सहारा.
रेमंड या कंपनीमध्ये जवळपास 18 महिन्यापासून 24 कामगारांना कुठलाही त्यांचा हा दोष नसताना त्यांना कामावरून काढण्यात आलेला आहे आणि 18 महिन्यापासून त्यांच्यावर, त्यांच्या कुटुंबावर जी परिस्थिती ओढवलेली आहे ही राजकीय द्वेषातून ओढवलेली आहे. हे सगळ्यांना ज्ञात आहे की याच्यामध्ये कोणत्या मोठ्या जे स्वतःला संकट मोचन म्हणतात त्यांनीच या कामगारांवर संकट आणलेलं आहे आणि या राजकीय द्वेषामुळे यांच्यावर हा अन्याय झालेला आहे असं मला वाटतं.